नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
तीन किलोमीटर तीन किलोमीटर पाच किलोमीटर आणि दहा किलोमीटर या अंतरावर ठेवलेले आहे. यामध्ये आपला उद्देश आहे की यामध्ये जास्तीत जास्त जनतेने, शिवप्रेमींनी सहभाग नोंदवावा. जसं फॅमिलीसहित आहे तर तीन किलोमीटर, ज्याला आपण फन रन म्हणू, की लहान मुलं असतील, कुटुंब असेल, महिला असतील, यांना ते त्यामध्ये आपल्याला सहभागी होता येईल. त्यानंतर जे युवक आहेत ते पाच किलोमीटरपर्यंतच्या याच्यामध्ये सहभागी होऊ शकतात आणि त्यानंतर थोडेसे जे प्रोफेशनल आहेत ते दहा किलोमीटरच्या अंतरामध्ये सहभागी होऊ शकतात. यामध्ये साधारणतः एक दीड ते दोन हजारांचा क्राऊड आम्हाला अपेक्षित आहे आणि एक आपण हे स्पिरिट निर्माण करतोय शिवजयंतीबद्दल आणि शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल एक आठवडाभराचं एक भावनिक नातं आपण तयार करण्याचा प्रयत्न. नातं असतंच, पण ते फक्त एका दिवसापुरतं कधीतरी लोक हे करतात, दाखवण्याचा प्रयत्न करत असतात. तर आपण आठ दिवस, चार दिवस आपण अगोदरपासून त्याची सुरुवात करतोय. सर्व वातावरण आपण शिवजयंती, शिवाजी महाराजांच्या अभिवादनासाठी पूरक करू, हा आमचा प्रयत्न आहे.
याची नोंदणीची प्रक्रिया वगैरे कशी आहे?
काय म्हटले? ऑफलाईन आणि ऑनलाईन आहे. ऑनलाईनच्या लिंक आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून वेगवेगळ्या ग्रुपवर, स्पोर्ट्स ग्रुप आहेत, जे सामाजिक ग्रुप आहेत, राजकीय ग्रुप आहेत आणि बऱ्याचशा पत्रकारांपर्यंत पण हे पोहोचलेले आहेत. आणि ज्यांना ते ऑनलाईन करता येत नाही त्यांना ऑफलाईन नोंदणीसह पण आपण उपलब्ध करून ठेवलेलं आहे.
बरं, त्यानंतर स्वरूप कसं आहे त्याचं? मेडल आहे, पारितोषिक काय काय?
हां, यासाठी आपण चांगल्या प्रकारे प्रकारचं टी शर्ट, मेडल, सर्टिफिकेट आणि प्रत्येक यामध्ये ती दहा किलोमीटरच्या डिस्टन्ससाठी आपण वयो वयोगटानुसार एका वयोगटामध्ये सहा प्राईज आपण ठेवले, कॅश प्राईज ठेवलेले आहेत. तीन फर्स्ट, सेकंड, थर्ड, स्त्री आणि पुरुष, प्रत्येक वयोगटामध्ये ते आपण ठेवलेले आहेत.
अ, नमस्कार, मी ममता हिवाळे, ग्लोबल ह्युमन राईट्स ट्रस्टची मी एज्युकेशन डिपार्टमेंटची व्हाईस प्रेसिडेंट आहे. आणि स्त्रियांसाठी मी एवढंच आवाहन करेन की अ, स्त्रियांनी म्हणजे आजकाल बऱ्याच स्त्रिया आहे की त्या घरामध्येच अ, कामामध्ये व्यस्त असतात आणि त्या दिवशी आम्ही महाशिवरात्रीचा दिवस आहे, तर प्रत्येक स्त्रिया ह्या उपवास जसं करतात, म्हणजे स्त्री एक ही रणरागिणी आहे. त्या दिवशी आम्ही असं ठरवलं, असं म्हणजे आमचं सुरुवातीचं नियोजन चौदा तारखेचं होतं, परंतु अं, काही आग्रहास्तव आम्ही ते पंधरा तारखेला केलं. तर मग अ, शिवजयंतीच्या अ, अनुषंगाने आम्ही ही अ, मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केलेली आहे. त्या दिवशी म्हणजे प्रत्यक्ष शिवजयंती असते त्या दिवशी एक अ, शिवाजी महाराज प्रत्यक्षात आपल्या अंगात संचारलेले असतात आणि तो जोश अ, प्रत्येक स्त्रीला, पुरुषाला, लहान मुलांना सगळ्यांनाच असतो. तर अ, आम्ही स्त्रियांना जास्त काही न म्हणता एवढंच म्हणू की एक दिवस तरी घरकाम थोडंसं बाजूला ठेवून आनंदामध्ये तुम्ही सहभागी व्हा आणि आपल्या छत्रपती अ, शिवाजी महाराजांसाठी जे आपण अ, जे अ, मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केली त्याच्यात तुमचाही अ, उत्स्फूर्तपणे सहभाग द्या आणि आनंद घ्या, आनंद द्या. बस.